शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शिरढोण दरम्यानचा पंचगंगा नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. पुलावर आलेल्या पाण्यातूनच धोकादायक स्थितीत वाहतूक सुरू असल्यामुळे संबंधित विभागानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
जिल्ह्याच्या इतर भागाच्या तुलनेमध्ये शिरोळ तालुक्यात पावसाचा जोर कमी असला तरी धरण क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे तालुक्यातील नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. आज सकाळी कुरुंदवाड शिरढोण या मुख्य मार्गावरील पंचगंगा नदीवरचा पूल पाण्याखाली गेलाय. यामुळे कुरुंदवाड शिरढोण टाकवडे इचलकरंजी या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. पुलावर येत असलेल्या पाण्याचा जोर वाढत असून पाण्याची पातळी सुद्धा वाढतीये, परंतु त्यातच अतिउत्साही वाहनधारक वाहनं घालून ये जा करताना दिसत आहेत. या पुलाच्या दुरुस्तीसाठी शासनाकडून रक्कम मंजूर झाली होती, मात्र काही संघटनांनी पुलाची दुरुस्ती करण्याऐवजी नवीन आणि जादा उंचीचा पूल इथं उभारावा अशी मागणी केली. त्यामुळे पुलाच्या दुरुस्तीसाठी आलेले पैसे परत गेल्याची चर्चा सध्या सुरू आहे. या पुलाच्या पिलरचे दगड निखळलेत, यामुळे दुरुस्तीला आलेल्या पुलावरून धोकादायकरित्या वाहतूक करणं हे जीवावर बेतू शकतं. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं या पुलावरची वाहतूक बंद केली पाहिजे अशी मागणी होऊ लागली आहे.